कोल्ड वॉर सुरू आहे आणि कोल्ड वॉर मधून हे सगळं घडताना दिसते तीनही पक्षांचा ताळमेळ एका पायात एकाचा एका पायपूस एकाच्या पायात नाही अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झाली कुठल्या विकासाच्या दृष्टीनं हे सरकार कधी भांडताना दिसत नाही मात्र हिस्सेवाटीवरून जास्त अधिकार अधिकारानं भांडताना दिसत आहे म्हणजे बोकड कापला की जसे भाग पाडतात ना किंवा ते पुढील करायचे तसा आता सरकारची शकल पडतायत आणि प्रत्येक जण आपल्या त्या इशावर नाव मारायसाठी टपून बसलाय अशा प्रकारची स्थिती झाली कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्र आणि कशा कुठे घाई ढाकलताय महाराष्ट्राला हे चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे थोडी तरी लाज शरम काही असेल तर मला वाटतं की तिघांनी महाराष्ट्रातील शोषित पिढी शेतकरी दलित आदिवासी या माणसाचा विचार करावा सत्तेसाठी हावरटपणा करून मताची चोरी करून बसलेल्या सरकारला जनतेच्या भावनाशी काही देणं गेलं नाही हे आता स्पष्ट झालं आहे आणि म्हणून हे सत्तेच्या वाट्यासाठी हे भांडताना दिसत आहे राज्यमंत्री काय किंवा कॅबिनेट मंत्री काय ज्यांचा जरणा त्यांना वाट्याचं पडला आहे पण जनतेच्या हिताचं यांना काही पडलेलं नाही हे यातून दिसते मंडळी यात्रेला खर तर विरोध होते त्यांना काय संबंध आहे भारतीय जनता पक्षाचा मंडल यात्रेशी मंडलशी काय देणं घेणं का मंडल मंडल आयोग लागू करावा त्याच्या शिफारशी लागू करावा म्हणलं त्यावेळेस रान उठवून लोकांचे जीव घेणारे कोण होते बहुजनांच्या पाठीत खंबीर खंजीर कुपसणारे कोण होते हीच मंडळी होती सत्तेत बसलेली कोणत्या मान वर करून यांना असा विचाराचा अधिकार आहे बहुजनांच्या हातामध्ये केवळ कावळ देऊन खुर्ची मात्र स्वतःकडे ठेवणारी म्हणतोय मंडल आयुक्त काय विचार दिल्लीतल्या आंदोलनाला पण आजचा विरोध केलाय त्यांनी भाजपने केवढा की का जागाय किंवा ह्याच्या संदर्भात पण फार ज्यावेळेस हा चोरींचा विषय आम्ही पुढे आता त्यावेळेस पुरावे मागतो आता पुरावे दिलेत तर उशीर का झाला म्हणजे पुराव्यावर विचार करायला पाहिजे की उशिरावर चर्चा करायला पाहिजे हे जे बेमान आहे देशाची सत्ता भडकवून अदानी अंबानीला पोसणारी उद्योगपतींना पोसणारी ही, ही एक अशी जात निर्माण झाली आहे देशामध्ये ही वेगळी जात आहे या देशाला उद्ध्वस्त करून बहुजनांना उद्ध्वस्त करून शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून जर आज से लौली, लौली। ते अमेरिकेने टॅरिफ लावली कशा मुळे लावली ते मुळात त्यांच्याकडून जे आईल खरेदी होत होतं आता रश्या खर्जी तो तो ते रशियाकडून खरेदी केलं जात चाळीस टक्के तेल हे अदा अंबानीच्या कंपनी रायरा आणि याच्याकडून खरेदी होतं ते साठ पंचावन्न साठ रुपयामध्ये हिंदुस्थानमध्ये येत आहे आणि ब्याण्णव रुपयानं ते विकलं जात आहे साठ हजार कोटी रुपये एका वर्षात कमवले आणि त्यामुळे मोदींना वाटलं की आपण इकडून यावं इकडून बंद केलं त्यामुळे ट्रम्प दुखवला हे कोणामुळे झालं तर त्या अंबानी अदानीमुळे झालं आणि हा देश उद्ध्वस्त होत आहे या जोडीनी मोदी आणि अमित शहानी अंदानी अदानी आणि अंबानीसाठी साठी सरकार चालवत आहे याच्या पलीकडे काही यांना देणं गेलं नाही शरद ना?